तेव्हाच ते आपण खाऊ शकतो. डायरेक्ट खाऊ शकतो का? नाही खाऊ शकतो. तसंच रासायनिक खताचं सुद्धा आहे. रासायनिक खतं पिकाला टाकले म्हणजे ते पिकाला भेटत नाही. तुम्हाला असं वाटत असेल दहा गोण्या टाकल्या म्हणजे खूप उत्पादन होईल, तसं होत नाही. कशामुळे होत नाही? कारण ते उपलब्ध स्वरूपात नसतात. तर ते उपलब्ध स्वरूपात करून देण्याचं काम तुमच्या जमिनीमध्ये जे जीवाणू असतात ते करत असतात. त्याच्यावर ते प्रक्रिया करतात आणि त्याच्यानंतरच ते पिकाला उपलब्ध होते. ज्या वेळेस तुमच्या जमिनीचं सेंद्रिय कर्ब पॉईंट पाचच्या वर जाईल त्यावेळेस तुम्ही टाकलेल्या खतापैकी पन्नास ते साठ टक्के खतं पिकाला लागू होतील. पन्नास ते साठ टक्के खतं पिकाला लागू होतील. परंतु आताचं जे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण जे आहे ते आपलं पॉईंट वीसच्या खाली आलेलं आहे, म्हणजे एवढं प्रमाण कमी झालेलं आहे. त्याच्यामुळं आपल्याला हे सेंद्रिय कर्बाचं प्रमाण वाढवणं गरजेचं आहे. आता तुम्हाला सुरुवातीला अं, आठवत असेल, ज्यावेळेस रासायनिक खत आलं त्यावेळेस काय झालं, रासायनिक खत आपण टाकलं सुरुवातीला, काय झालं उत्पादनात, काय झालं आपलं वाढ झाली. पण कशी झाली? एकदम खूप झपाट्यानं वाढ झाली. आता त्या तुलनेत आपण रासायनिक खत कमी वापरतो का जास्त वापरतो? पूर्वी टाकायचो त्याच्यापेक्षा जास्त वापरायचो, डबल टिबलला चालू आहे आता.
जास्त वापरायला डबल डबल घट झाली.
पण उत्पादन वाढलं का?
नाही.
नाही वाढलं. कशामुळे नाही वाढलं? कारण सुरुवातीला आपण फक्त शेणखत वापरायचो, त्यावेळेस आपल्या जमिनीमध्ये ते जे काही जीवाणू आहेत ते जीवाणू खूप मोठ्या प्रमाणामध्ये होते. आता हे जीवाणूच कमी झाले, त्याच्यामुळं तुम्ही ट्रकच्या ट्रक जरी ओतले तरी त्याचा फायदा होणार नाही. त्याचा फायदा कधी होईल? ज्यावेळेस तुम्ही तुमच्या जमिनीचं सेंद्रिय कर्ब वाढवताल त्यावेळेसच होईल. मग त्याच्यासाठी आपल्याला या नैसर्गिक शेतीच्या माध्यमातून किंवा सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून ते वाढवणं गरजेचं आहे. ते वाढव वाढवल्यानंतरच आपल्याला जे काही पीक उत्पादन घ्यायचं चांगलं ते पीक सुद्धा वापर करायचं आहे. अशा पद्धतीनं आपण हे सेंद्रिय किंवा नैसर्गिक शेतीमध्ये या कीड नियंत्रणाचं कीड नियंत्रण करायचं अशा पद्धतीने जर असं केलं तरच आपलं कीड नियंत्रण सुद्धा होईल, पिकाचं उत्पादन सुद्धा वाढवण्यासाठी आपल्याला मदत होईल. म्हणजे या कार्यक्रमाच्या यानं मी तुम्हाला एक आवाहन असं करतो की कमीत कमी आपल्या घरच्या पुरतं या पद्धतीनं आपण ही शेती केली पाहिजे, जेणेकरून त्याच्यातलं काही जे अन्नधान्य असेल, त्याच्यातलं जे काही भाजीपाला असेल तो आपल्या घरच्या पुरता तरी पुरला पाहिजे. बाकीचा लोकांचा विचार नंतर करा. कधी तुम्हाला त्याच्यापासून उत्पादन वाढल्यानंतर तुम्ही तुमची शेती हळूहळू त्या पूर्ण नैसर्गिक शेती किंवा सेंद्रिय शेतीकडे जाऊ शकता. आणि हे जात असताना बाकीच्या शेतीमध्ये काय करायचं, त्याच्यामध्ये सुद्धा कंट्रोल करायचं. रासायनिक खताचा वापर, रासायनिकचा वापर कमी करायचा आणि सेंद्रियचा वाढवायचा. मग हळूहळू काय करायचं, याचा वाढवायचा आणि त्याचा कमी कमी करत जायचं. अशा पद्धतीने तुम्ही तुमची पूर्ण शेती या याच्या खाली, सेंद्रिय शेतीखाली, नैसर्गिक शेतीखाली आणू आणू शकता.
जर असं केलं तरच पीक उत्पादनामध्ये आपला फायदा होऊ शकतो, जमिनीत चांगली सुधारणा होऊ शकते आणि माणसाचं आरोग्य सुद्धा आपण चांगलं ठेवू शकतो. आता तुम्ही बघितलेलं आहे, काही आता जुने लोक सोडले त्यांनाच फक्त त्या आजाराचा काही तेवढा परिणाम होत नाही, पण आपल्यासारख्या लोकांना लगेच वातावरणाचा काही फरक पडला की लगेच आपल्याला सर्दी होणार, ताप येणार, खोकला येणार असं होतं. लगेच आपण दवाखान्यात जातो. आता काही काही लोक तर असे आहेत की दवाखान्यामध्ये पण जात नाही, औषधीचे नाव सगळ्यांना मुखपाठ झाले. सर्दीला कोणतं औषध, मेडिकलला जायचं ते औषध मागायचं घेऊन यायचं, असं सुरू झालं. इतकं आपल्याला ते अंगवळणी पडलेलं आहे, पण ही परिस्थिती आपल्याला बदलणं गरजेचं आहे आणि हे बदलण्याचं जे आहे ते तुमच्यामध्येच आहे. तुम्ही शेतकरी लोक ही जी काही स्थिती आहे सध्या आता बदलू शकता, बाकी कोणी याच्यात काही करू शकत नाही.